आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक संवर्गावर एका पाठोपाठ एक निर्णय मानसिकतेमुळे शिक्षकावर अन्यायाचा इतिहास 5 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या 2 दशकात महाराष्ट्रातील शिक्षक संवर्गावर एकापाठोपाठ एक अन्यायकारक निर्णय होत गेले, पण प्रत्येक वेळी आपल्यातीलच काही शिक्षकांनी मला काय त्याचं अशी पळकाडू भूमिका घेतल्याने हा निर्णय शिक्षक वर्गासाठी घातक ठरले. सन 2000मध्ये शिक्षण सेवक योजना आली आणि नवीन शिक्षकांना 3 वर्ष कंत्राटी पद्धतीने काम करावे लागले. 2005मध्ये जुनी पेन्शन बंद करून अन्यायकारक DCPS NPS योजना लागू करण्यात आली. 2006मध्ये 6वा वेतन आयोग लागू झाला, पण महाराष्ट्रातील शिक्षकांना केंद्राच्या तुलनेत कमी ग्रेड पे देण्यात आली. त्याच काळात इतर शिक्षकांना 10-20-30ची आश्वासित प्रगती योजना मिळाली, पण शिक्षकांना मात्र जुनी चट्टोपाध्याय योजना लागू ठेवली गेली. यानंतर 2009-10मध्ये RTE कायदा व TET परीक्षा बंधनकारक करण्यात आली, तर 2016मध्ये 7व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीत शिक्षकांच्या वेतनात मोठी तफावत निर्माण झाली. 2015 ते 2018 या काळात वरिष्ठ पदे MPSC मार्फत भरण्याचा निर्णय घेऊन शिक्षकांच्या पदोन्नतीचा मार्गच बंद करण्यात आला. आता 2025मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार सर्व शिक्षकांना DAT बंधनकारक करण्यात आले असून अनेक शिक्षकांच्या नोकऱ्यावर गदा येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे शिक्षकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. असून संघटित आंदोलनाची गरज भासू लागली आहे. शिक्षक संघटनाची वाढलेली फाटाफूट, श्रेयवाद आणि एकतेचा अभाव यामुळे शासन दरवेळी शिक्षकावर नवे प्रयोग करत आहे. आज शिक्षकांची वेळेवर जागे होऊन संघटितपणे आवाज उठवला नाही तर भविष्यात आणखी कठीण निर्णयाचा फटका बसणार आहे हे स्पष्ट झाले. थोडक्यात संदेश, मला काय त्याचा ही मानसिकता सोडा, कारण अन्यायकारक मौन बाळगणारा शेवटी त्याच अन्यायाचा बळी ठरतो. संघटित व्हा, संघर्ष करा, नाहीतर इतिहास पुन्हा आपल्यालाच धडा शिकवेल. वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारसी अंमलात आणाव्यात. शिक्षकांच्या वेतनातील विसंगती दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अहवालानुसार शिफारसी तात्काळ अंमलात आणाव्यात अशी मागणी महाराष्ट्र विधान परिषद सदस्य तथा महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीचे प्रदेश सचिव दत्तात्रय अच्युतराव सावंत यांनी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याकडे केली आहे. सावंत यांनी शिक्षण मंत्र्यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की वित्त विभागाने जून 2025मध्ये समितीच्या शिफारसी आणि शासनाचे निर्णय प्रसिद्ध केले असून त्यानुसार सहाय्यक शिक्षकांचे वेतन 1 जानेवारी 2016पासून S13 वेतन श्रेणीत निश्चित करण्यात आले आहे. मात्र त्याच दिवशी सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून बदली किंवा पदोन्नती झालेल्या शिक्षकांचे मूळ वेतन उलट कमी होत असल्याची विसंगती दिसून येत आहे.
ही त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा नियतन नियम 2019मधील नियम 7(1) अ नुसार त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करावे अशी शिफारस वेतन त्रुटी निवारण समितीने केली आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाने या संदर्भात स्पष्ट शासन आदेश तातडीने जारी करणे आवश्यक असल्याचे सावंत यांनी स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षकांना अन्यायकारक वेतन घटाचा फटका बसण्यापासून दिलासा मिळणार असून शिक्षक वर्गात समाधान आणि न्याय निर्माण होईल असेही सावंत यांनी नमूद केले आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.